सन्माननीय शिवसेनेचे सचिव विनायकजी राऊत साहेब ज्यावेळी खासदार होते, सन्माननीय या कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभवजी नाईक साहेब होते. हा दहा वर्षाचा कालखंड जर आपण बघितला तर किनारपट्टीच्या लोकांना ज्या ज्या मागण्या होत्या त्या त्या मागण्यानुसार ते कार्यरत होते. वेळोवेळी सी आर झेड असेल, सी एम झेड असेल, या सर्व प्रश्नांना नेहमी ते वाचा फोडत राहिले. किनारपट्टी मच्छीमारांचे प्रश्न असतील, या ठिकाणी पारंपरिक मच्छीमारांचे प्रश्न असतील, एल ई डीचा प्रश्न असेल, परप्रांतीय मच्छीमारांचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टींना या ठिकाणी ते वाचा फोडत राहिले. परंतु आज दहा वर्षाचा कालखंड संपल्यानंतर पुन्हा एकदा पूर्वीचा तोच भाग या ठिकाणी मच्छीमारांच्या, पर्यटन व्यावसायिकांच्या माथी येतो का, असा काळ आता या ठिकाणी सुरू झालेला आहे. कारण गेली दहा वर्ष एकही पत्र, एकही नोटीस, मग सी एम झेडची असेल, तहसीलदारची असेल, कलेक्टरची असेल, प्रांतांची असेल, ही एकही नोटीस कुठच्याही कावनाला, कुठच्याही पर्यटन व्यावसायिकाच्या झोपड्याला या ठिकाणी आली नव्हती. कारण तो सर्वसामान्य कुटुंबातील व्यावसायिक त्या ठिकाणी त्या मच्छीमारीशी निगडीत असे व्यवसाय त्या झोपडीमध्ये, त्या खोपीमध्ये या ठिकाणी करत होता. परंतु आताच या नोटिसा काय येतात, या मागचं गूढ काय आहे की किनारपट्टीच्या लोकांना कुठेतरी आपल्याजवळ आले पाहिजेत. जी किनारपट्टी आपल्याजवळ नाही आहे त्यांच्यावर अशा पद्धतीची दडपणं आणून, बंधनं आणून, शासनाचा धाक दाखवून त्या किनारपट्टीची लोकं आपल्याकडे येतील का, असा या सत्ताधारी आमदार सन्माननीय निलेश राणे असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, यांचा प्रयत्न आहे का, हा आमचा संशय आहे. कारण गेली दहा वर्ष एकही पत्र या किनारपट्टीच्या लोकांना तुम्ही खाली करा किंवा त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे अशा पद्धतीचं एकही पत्र या ठिकाणी आलं नव्हतं. परंतु या उलट दहा वर्षापूर्वीचा काळ आणि आताचा सुरू झालेला काळ हा तशाच पद्धतीचा आम्हाला दिसून येतोय. हा बेछूट एल ई डी मासेमारी, हा एल ई डी मासेमारीचा भस्मासूर ते थांबवू शकत नाहीत. त्यांचे बंधू स्वतः या ठिकाणी मत्स्योद्योग मंत्री आहेत. आता एक तारीखला या ठिकाणी मच्छीमार बंदी संपते आणि या ठिकाणी मच्छीमारीचा हंगाम सुरू होणार आहे. आजही या ठिकाणी सुसज्ज अशी गस्ती नौका या ठिकाणी ते देऊ शकले नाहीत. मत्स्यमंत्री या ठिकाणी त्याकडे का दुर्लक्ष करतात? आज तुम्ही या जिल्ह्याच्या मत्स्य कार्यालयात जा, त्या ठिकाणी किती सक्षम अधिकारी आहेत, किती परवानाधारक आहेत, याच्याकडे कुठचंही यांचं लक्ष नाही. फक्त लोकांना बोलवून घ्यायचं, आम्ही ही तुमची कामं करणार आहोत, आम्ही अशा पद्धतीने करू, तुमची आमचेच आहात, हे भासवायचं आणि तेच काम या ठिकाणी ते करत आहेत. परंतु ज्या ज्या मच्छीमारांना नोटिसा आलेल्या आहेत त्या मच्छीमारांना चं मत मांडून या ठिकाणी भले न्यायालयात जावं लागलं, न्यायालयाची पायरी चढून त्यांना न्याय द्यावा लागला तरी ती देण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय माजी खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून मग केंद्रातील प्रश्न असो त्यावेळीसुद्धा मांडले, आतासुद्धा मांडून ते तडीस नेण्यासाठी या ठिकाणी आम्ही सज्ज आहोत. त्यामुळे गेली दहा वर्षात एकही नोटीस आलं नाही आणि आत्ताच नोटीस का, हा प्रश्न आमचा सन्माननीय निलेश राणे आणि सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे आणि सन्माननीय या विभागाचे खासदार नारायणजी राणे यांना आहे. कारण गेली दहा वर्ष एकही नोटीस या ठिकाणी आली नाही आणि आत्ताच या नोटिसा का?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.